येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणाला पुन्हा एक वार सलाम. यावेळेस जो मी प्रयत्न करत आहे तो जे बायबलचा पहिला अध्याय आहे तिथून सुरुवात करून वेगवेगळ्या जे अध्याय, प्रत्येक अध्यायामध्ये रोजचा एक आपण डिवोशन घ्यायचं आणि आज आपण उत्पत्तीपासून सुरुवात करणार आहोत. पहिलाच अध्याय आणि पहिलं वचनामध्ये देवाची महती किती बायबलमध्ये भरलेली आहे याकडे आपण लक्ष देऊया आणि याद्वारे आपण समजून घेऊया की परमेश्वर किती महान आहे. या ठिकाणी उत्पत्ती पहिला अध्याय पहिलं वचन असं म्हणतं, प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली आणि पृथ्वी आकाश विरहित व शून्य होती. जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. तेव्हा देव बोलला, प्रकाश हो, आणि प्रकाश झाला. या ठिकाणी आपल्याला पाहावयाला मिळतं प्रियजनानो की देवाने या ठिकाणी मनुष्यासाठी साधनांचा साठा करून ठेवलेला होता. ज्या साधनांचा साठा त्यानं आपल्या शब्दानं, केवळ शब्दानं त्या ठिकाणी करून ठेवला. आणि प्रियजनांनो, आम्ही पाहतो की देवानं त्याचं जे कार्य केलं, या जगातला प्रत्येक भाग जो निर्माण केला तो तो प्रत्येक भाग त्या भागाद्वारे मानवाला पूर्ण आनंद मिळावा आणि तोही त्वरित आनंद मिळावा यासाठी परमेश्वरानं त्या ठिकाणी उत्पत्ती केली. आणि मग आम्ही पाहतो की देव बोलला आणि त्याच्या शब्दाने या जगात त्याची कामे निर्माण केली. त्याच्या शब्दानं त्याची जी कामे आहेत ते निर्माण केली. आणि देवाची निर्मिती ही अशी साधनांचा अशा साधनांचा साठा आहे जो मानवाला त्याच्या आनंदासाठी आणि त्वरित वापरण्यासाठी तयार केला गेला. मानवाला आनंद मिळावा आणि त्यातून त्वरित त्याचा उपभोग त्या मानवाला घेता यावा यासाठी परमेश्वरानं ही योजना केली आणि यासाठी या ठिकाणी परमेश्वरानं ते केले. आम्ही पाहतो की जेव्हा ही निर्मिती झाली त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दलदल नव्हती किंवा ओसाड वाळवंट असे नव्हते. प्रत्येक ठिकाणी आम्ही पाहतो की सुंदर झाडे आणि नाजूक फुले, डोळ्यांचे पारणे फेडणारे अशी ही सौंदर्य त्या ठिकाणी आपल्याला नजरेस येत होतं. त्या उंचीवर आता अस्तित्वात असलेल्या कोणत्याही, आत्ता सध्या असलेल्या कोणत्याही झाडापेक्षा त्या त्या निर्मितीमध्ये भव्य वृक्षांचा साठा त्या ठिकाणी होता. आत्ता असणाऱ्या सर्वात उंच झाडापेक्षा त्या ठिकाणचं जे झाड निर्माण देवान देवानं निर्माण केलं होतं ते सर्वात उंच असे झाड होते. घाणेरड्या वासाने दूषित नसलेली आणि स्वच्छ अशी हवा त्या ठिकाणी, आरोग्यदायी अशी हवा त्या ठिकाणी परमेश्वराने निर्माण केली होती. किती अद्भुत असा आपला परमेश्वर आहे. संपूर्ण जे भू भूदृश्य आहे ते सौंदर्यानं भरलेलं त्या ठिकाणी होतं.
ज्यावेळेस देवाने ही निर्मिती केली त्यावेळेसची मी ही बाब बोलत आहे. उत्पत्तीच्या पहिल्याच अध्यायामध्ये आणि एक ते तीन वचनावरती आपण बोलत आहोत. आणि मग आम्ही पाहतो की त्या ठिकाणी कोणत्याही मनुष्याला दूषित करेल असं कोणताही हवामान, कोणत्याही प्रकारचं झाड झुडूप फुलं कुठलंही नव्हतं. तर त्या ठिकाणी जे काही देवानं निर्माण केलं होतं ते सर्व काही चांगलं होतं. ते सर्व अभिमानी राजवाड्याच्या अभिमानी राजवाड्याच्या सजलेल्या परिसरापेक्षा जास्त सुंदर होतं. आम्ही पाहतो की एखादा राजवाडा जसा सुंदर रीतीनं सजलेला असतो, त्या ठिकाणी बघितल्याबरोबर मन प्रसन्न होऊन जातं. त्यापेक्षाही देवानं निर्माण निर्माण केलेलं जे जग होतं ते अत्यंत सुंदर होतं असं आपल्याला बायबल आपल्याला पाहायला मिळतं. आणि विशेष म्हणजे देवदूतांच्या जे जेव्हा देवदूतांनी हे पाहिलं, देवदूताच्या समूहानं ज्यावेळेस हे पाहिलं त्यावेळेस ते दृश्य पाहून अद्भुत रीतीनं देवाचे देवदूत देवाच्या कृतीवर आनंदित झाले. किती सुंदर बाब आहे. देवाचे देवदूत देवाची हस्तकृती पाहून आनंदित झाले होते. त्यांना त्यावेळेस सुद्धा आनंद झालेला होता. अशी ही देवाची निर्मिती आज आपल्या हातामध्ये आहे प्रियजनांनो. आज आपल्याकडे ती देवाची निर्मिती आहे ज्याचा उपयोग आपण, ज्याची काळजी आम्ही घेतली पाहिजे आणि ज्याचा उपयोग आमच्या जीवनात आम्ही केला पाहिजे. हे निसर्ग सौंदर्य बघा, आता थोड्या दिवसानं जेव्हा पाऊस पडेल आणि इव्हन उन्हाळा जरी असला तरी किती मोठ्या प्रमाणात या पृथ्वीचं सौंदर्य आपल्याकडे आहे. आपण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये तर सौंदर्यच सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतं, जेणेकरून ज्याकडे पाहून आपण देवाचं गौरव करू शकतो. आणि प्रियजनांनो, म्हणून आपण नशीबवान आहोत की महाराष्ट्रामध्ये आपण जन्मलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये सौंदर्याच्या ठिकाणी आपण राहतो. नैसर्गिक सौंदर्य आपल्याला पाहावयास मिळतं. आपल्याला चांगले ऑक्सिजन, आपल्याला चांगलं वायू उपलब्ध होतो, जेणेकरून आपलं जीवन सुरळीत चाललेलं आहे. याला दूषित करण्याचा कोणताही हक्क आपल्याला उरत नाही, कारण की हे देवाची निर्मिती आहे. या आपण सर्वजण देवाच्या या निर्मितीबद्दल देवाचं गौरव करू आणि परमेश्वराला गौरव देऊ आणि याचं नुकसान आपल्याद्वारे होणार नाही याची काळजी आपण घेऊ. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, परमेश्वर तुमची दखल घेऊ. आमेन. धन्यवाद. Thank you so much. May God bless you all.